बरेचदा असं होतं की आपण खूप सारे प्लॅनिंग करून बसतो आणि काय होतं की आपण केलेल्या प्लॅनिंगवरती पाणी कसं फेरतं ना, तशाच पद्धतीने असं काहीतरी झालं आहे. नाशिकमधून गेल्या दोन महिन्यापूर्वी जेव्हा आम्ही पुण्यात आलो होतो तर मी खूप सुंदर स्वप्न रंजवले होते, म्हणजे रचवले होते की आपण पुण्यामध्ये हे करू ते करू. माझ्या पुण्यामध्ये खूप सारे फ्रेंड्ससुद्धा आहे. पण सचिनचा जॉब एकदम व्यवस्थित चालू असताना मध्यंतरी असं झालं की वैष्णवीच्या स्कूलच्या काही अडचण आल्या आणि फायनली मला असा निर्णय घ्यावा लागला की मला पुणे सोडून पुन्हा नाशिकला जावं लागलं. त्यात माझी फ्रेंड, म्हणजे बेसिकली ती माझी फॉलोवर होते, नंतर ती माझी फ्रेंड झाली, तर तिने माझ्यासाठी रो बंगलो तर बघितला नाशिकमध्ये, परंतु हे सगळं करत असताना मला खरंच काहीच कळत नव्हतं की हे काय होतंय. असं काहीतरी होईल मला खरंच कधीच कल्पना नव्हती. मी ह्या सगळ्या गोष्टीसाठी अजिबात रेडी नव्हते. खरं थोडा प्रॅक्टिकल विचार केला तर कधीकधी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी निर्णय घेत असताना खूप स्ट्रॉंग राहावं लागतं. खरं मी इतकी स्ट्रॉंग नाही आहे, पण कदाचित आता इथून पुढं होईल. आम्ही दोघं व्यवस्थित डिस्कस करत होतो फायनान्शियली कसं मॅनेज करायचं. नाशिकमधलं साडे अकरा हजार रुपये rent plus light bill plus पुण्यातलं अठरा हजार रुपये रेंट प्लस लाईट बिल, हे सगळं आपल्याला झेपणार आहे का, की खरंच आपण नुकसान तर करून घेत नाही ना स्वतःची. म्हणजे बऱ्याच गोष्टीचं आमचं डिस्कशन चालू होतं. तर सचिन बोलला आता जे होत आहे ते होऊन जाऊ दे, काही टेन्शन घेऊ नको, कदाचित हा प्रसंग काहीतरी शिकवण्यासाठी आपल्या आयुष्यात आला असेल, मे बी असंही असू शकतं. तर वाईट वाटतंय की आपण ज्या हाताने हे घर सजवण्याचा विचार केला होता त्याच हाताने पुन्हा आता लावलेले फ्रेम्स हे रिमूव्ह करतोय. खरं तर अर्धा संसार इथे आणि अर्धा संसार, इव्हन देवारासुद्धा अर्धा इकडं आणि अर्धा तिकडे असं झालं आहे. खरं वाईट वाटतंय, पण आता काही पर्याय नाही आहे. मुलांच्या एज्युकेशनसाठी काही निर्णय कठोर मनाने घ्यावे लागतात. तर मिरर वगैरे सगळं काढलं आहे आणि आता फायनली आम्ही निघालो आहे पुण्यातनं. आणि स्वामी समर्थांची ही फ्रेम मला आली होती एका कोलॅबरेशनसाठी, तर ते तुम्हाला मी दाखवेलच, खूप सुंदर आहे तीसुद्धा. बघता बघता घराच्या बाहेर निघालो आणि लक्षात आलं की सोमवार आणि आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. मन एकदम उदास झालं होतं, कारण काहीच कळत नव्हतं. पण सचिन बोलला की तू नाराज राहिली की मुलं पण नाराज राहतील आणि गोष्टी कुठल्याही करत असताना सुरुवातीला निगेटिव्ह माइंडसेटनी कधीच करायच्या नाही, एकदम पॉझिटिव्हली एकदम त्या गोष्टीला welcome करायचं. तर त्याच हिशोबाने मी पण प्लॅन करते की अजिबात निगेटिव्ह होणार नाही, एकदम पॉझिटिव्हली हँडल करेल सगळ्याच गोष्टी. शिवबाचंही आता स्कूल स्टार्ट होणार आहे, त्याच्या गोष्टीसाठी मला एकदम पॉझिटिव्ह राहावं लागेल, रुटीन सेट करावं लागेल, सगळ्याच गोष्टी शेअर करेल तुमच्याबरोबर. तर आता आम्ही आळंदीच्या मार्गाने जात आहोत आणि फायनली आळंदी बघितली आणि म्हटलं की लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सुरळीत होऊ दे देवा.
आणि सकाळी काहीच नाश्ता वगैरे केला नव्हता, तर म्हटलं चला एकदा नाश्ता करून घ्यावा. पुणे नाशिक हायवेला एक छानसं आम्हाला हॉटेल मिळालं, तिथे आम्ही मिसळ ऑर्डर केली आणि मिसळ ही ऑल टाईम फेवरेटच आहे. मग नाशिकची असू दे, कोल्हापूरची असू दे, पुण्याची, कुठलीही मिसळ म्हटलं की हे ऑल टाईम फेवरेट आणि हिटच असते. तर हे आपलं एक हायवे जे मला कायम अट्रॅक्ट करायचं, मी म्हणायचे ना की नाशिक हे कधी सुटणार नाही माझ्याकडून, असंच काहीतरी होतं आहे. कदाचित फ्युचर प्लॅनिंगमध्ये काहीतरी आपण बिझनेस डेव्हलपमेंटचा पण विचार करू शकतो या ठिकाणी, जर तुमचं सहकार्य असंच असलं तर. तर बघता बघता प्रवास झाला, मी मध्ये झोपून गेले होते, दमले होते त्यामुळं. तर हे आमचं <laughs> रोजचं ठिकाण वैष्णवीचं पिकअप अँड ड्रॉपचं पाथर्डी फाटा. आणि फायनली आम्ही आलो तर खरं घरी. घर घरामध्ये एंट्री केली तर थोडं डिसअपॉइंटमेंट झाली, कारण की बऱ्याच गोष्टी खूप घाण होत्या, खूपच घाण होत्या. आधी जे राहत होतं त्यांनी खूप घाण करून ठेवलं होतं. स्वच्छता तशी घरमालकाने केली होती, परंतु भिंत वगैरे इतकी घाण होती. आयडियली घरमालक हे आपल्याला कलर करून देत असतात, पण हे घर असं नव्हतं. म्हणून मी त्यांनाही सांगितलं की जेव्हा आम्ही घर सोडू तेव्हा आमच्याकडनं कलरचे पैसे अजिबात घ्यायचे नाही. चला तर अशा पद्धतीने घरातलं सगळं सामान तर आलंच होतं. सगळं म्हणजे काय, एक टेम्पो आणि त्याला वीस हजार रुपये खर्च आला मला. डिपॉझिट पस्तीस हजार रुपये आम्ही दिला आहे.
वैशूच्या.
स्कूलमध्ये जाऊन फीस सबमिट करायची आहे. सगळ्याच गोष्टी पैशांचा हिशोब म्हणजे असा उडत चाललेला आहे, काय सांगू तुम्हाला. इकडे पुण्यात आम्ही चाळीस हजार डिपॉझिट, इकडे पस्तीस हजार डिपॉझिट, अठरा हजार रुपये पुण्याचं भाडं, अकरा हजार साडे अकरा हजार रुपये इकडे भाडं. काय खरं नाही, कसं होणार आहे कुणास ठाऊक. फायनान्शियली जरा बघायलाच पाहिजे काय आहे, आणि जोमानं काम करायचे. तसा ट्रोल खूप होतं आहे, पण काय पर्याय नाही आहे. असो. तर मंडळी बघा, हे बरेच लोक मला म्हणत होते की तुझा नवरा व्लॉगमध्ये का दिसत नाही. तर कसं असतंय ना की शक्यतो तो व्लॉगमध्ये कधीच येत नाही, कारण की हे माझं चॅनल आहे आणि हे माझं जॉब आहे. जसं त्याचा जॉब असतो त्यावेळेस मी त्याच्या जॉबमध्ये इंटरफेरन्स करत नाही, तसं तोही माझ्या या व्लॉग्समध्ये कधी येत नाही. तर त्याला आवडत नाही मुळात व्लॉगमध्ये यायला. तर ठीक आहे, चला मग आजचा व्लॉग इथेच थांबवते. भेटूया वैशूच्या स्कूलच्या फर्स्ट डेला. Okay, bye.